नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी एक आता भारूड म्हणते, असं नकली. सुनबाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुझ्या काय बापान. सुनबाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुझ्या काय बापान. घरात ठेवतय रिकामे, घरात ठेवतय खरकटे भांडे, दारात ठेवतय रिकामे हांडे. घरात ठेवतय खरकटे भांडे, दारात ठेवतय रिकामे हांडे. कामाला बघून कस बसतय खुतून, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. कामाला बघून बसतय कस खुतून, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. सून बाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. सून बाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. सडा सारवण करीत नाही, पूर्वी सारखं राहिलं नाही. घरादाराला जाडत नाही, पूर्वी सारखं सडा सारवण राहिलं नाही. खुर्ची टाकून बसतय अंगणात खुतून, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. खुर्ची टाकून बसतय अंगणात खुतून, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. सून बाई राहू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुह्या काय बापान. सून बाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. नाही कधी धुतलं धुन, वॉशिंग मशीनचं दाबतंय बटन. नाही कधी धुतलं धुन, वॉशिंग मशीनचं दाबतंय बटन. लाईटच्या बिलाचं माया पोराला टेन्शन, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. लाईटच्या बिलाचं माया पोराला टेन्शन, पोरग इकत घेतलंय तुह्या काय बापान. सून बाई राहू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुह्या काय बापान. सूनबाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुह्या काय बापान.
पोळ्या भाजी करत नाही, इस्त्रीच्या गाड्या मोडत नाही. पोळ्या भाजी करत नाही, इस्त्रीच्या गाड्या मोडत नाही. सोनबाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. सोनबाई बोलू नको मोठ्या थाटान, पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. पोरग इकत घेतलंय तुया काय बापान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद.